पद्मशाली युवक संघटनेच्या अध्यक्षपदी शेखर कटकम यांची तर प्रेसिडेंटपदी नागेश बोमड्याल यांची निवड करण्यात आली.
पद्मशाली युवक संघटनेची वार्षिक सर्वसाधारण सभा मार्कंडेय मंदिर इथं मावळते अध्यक्ष तुषार जक्का यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी अध्यक्षपदासाठी अनेक जण इच्छुक होते. शेवटी शेखर कटकम यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. प्रेसिडेंट म्हणून नागेश बोंबड्याल तर सचिव म्हणून विजय निली यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्ष म्हणून नागेश बंडी तर खजिनदार म्हणून अविनाश शंकू यांची निवड करण्यात आली. दरम्यान निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी युवक संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत असं आवाहन केलं.
पद्मशाली युवक संघटनेच्या दोन हजार चोवीस ते पंचवीस च्या सालाकरिता आज सर्व पदाधिकाऱ्यांची निवड झाली. मी सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो व समाजाला जे उपयुक्त असेल असं कार्य तुमच्या हाताहून घडो हीच मार्कंडेयचरणी प्रार्थना करतो. आज अध्यक्ष म्हणून शेखर कटकम यांची निवड झालेली आहे. कार्याध्यक्ष म्हणून नागेश बंडी यांची झालेली आहे. प्रेसिडेंट म्हणून नागेश बोंबडेल यांची झालेली आहे. सचिव म्हणून विजय निली यांची झालेली आहे. खजिनदार म्हणून अविनाश शंकू यांची झालेली आहे व त्यांच्याबरोबर इतर सहकाऱ्यांची सुद्धा निवड आज झालेली आहे. मी सर्वांना हीच विनंती करतो की आपण सगळेजण एकत्रित येऊन काम करावं, आपल्यात मतभेद न ठेवता समाजाला आपण समाजासाठी काम करायचं आहे हे ध्येय ठेवून सर्वांनी चांगलं काम करून दाखवावं हीच विनंती करतो व तुमच्या कार्याला शुभेच्छा देऊन मार्कंडेयचरणी हीच प्रार्थना करतो की आज जे समाजात प्रश्न आहेत युवकांचे ते जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात तुमच्याकडून सोडवले जावं हीच मार्कंडेय भगवानचरणी प्रार्थना करून शुभेच्छा देतो.